सर्वांना नमस्कार. रेटवडी गण पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून मी निवडणुकीची आज सुरुवात करतोय. खऱ्या अर्थानं लोकांचा आग्रह असल्यामुळे मी या निवडणुकीला सामोरं जातोय. लोकांची प्रामाणिकपणानं सेवा करणं हा माझा स्थायी भाव आहे आणि खऱ्या अर्थानं तळागाळातल्या लोकांची कामं काय असतात त्याची जाणीव मला आहे. मी एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये, पवित्र क्षेत्रामध्ये काम करणारा व्यक्ती असून खऱ्या अर्थानं समाजातील विविध घटकांशी माझे हितसंबंध मी प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी जोडलेले आहेत. लोकांच्या सुखदुःखामध्ये गेली 35-40 वर्ष मी सहभागी झालेलो आहे आणि तशाच पद्धतीनं माझ्या कुटुंबाप्रमाणेच लोकांच्याही कुटुंबामध्ये कुटुंबातलाच एक सदस्य म्हणून लोक आज मला मानतात आणि म्हणून त्याच्या जीवावर त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आज निवडणुकीच्या माध्यमातून लोकांच्या समोर जातोय. आज संपूर्ण
आज या ठिकाणी आपल्या गावचं ग्रामदैवत तुकाई माता, या तुकाई मातेला स्मरून या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी बापूसाहेब यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत. गेली जवळजवळ 8 ते 9 वर्ष या पंचायत समिती आणि झेडपी यांच्या निवडणुका रखडल्या असल्या कारणानं बरेचसे उमेदवार या ठिकाणी गट आणि गणामध्ये इच्छुक आहेत. त्यापैकी आपल्या गावातील एक सुपुत्र प्राध्यापक बापूराव चौधरी यांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त करून आपण सर्वांनी त्यांना या ठिकाणी पाठिंबा दिला.
बापूसाहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुकाईच्या.